ओंकार बहुउद्देशीय क्रीडा व सामाजिक संस्था आणि गांधीनाथा रंगजी homeopathic charitable trust hospital Solapur यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले. शुगर फ्री चेकअप, सर्व रोग तपासणी, डोळे चेकअप रविवारी करण्यात आले. तसेच बिदर येथील श्री नरसिंह स्वामी मंदिराचा भव्य देखावा सादर करण्यात आला. या देखाव्याला भाविकांची मोठी गर्दी होती. हा देखावा यशस्वी करण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी मोठा परिश्रम घेतला. या प्रसंगी रामकृष्णा ताटी पामुल, ईश्वर गंगुल, नागेश उरगोंडा, अशोक उरगोंडा, राहुल दुडम, शरद गंगुल, राघवेंद्र ताटी पामुल, रमाकांत समाल आदी मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
एकदम छान. ओंकार मित्रमंडळाचे मी आभार मानतो की इथं प्रेक्षकांना हे जे भाविक हे भक्तिमय वातावरणात इथं खरोखरच नरसिंहस्वामीचं दर्शन घेतल्यासारखं झालं. परत एकदा मंडळाचे एवढं सजीव देखाव एवढं सुंदर केले, मन प्रसन्न झालं. धन्यवाद.
धन्यवाद दादा, असंच भेट देत जा.
आनंद झालाय तुमचा.
चांगलं वाटलं तुम्हाला देखावा?
छान वाटलंय.
धन्यवाद, असंच भेट द्या. ఎట్లా అనిపించింది? నాడు సార్.